आपल्या न्यायासाठी व हक्कासाठी लढणारा एकमेव news channel टॉप सोलापूर news channel. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब.
महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक वर्ष सत्तेत राहिलेल्या काँग्रेसने तयारी सुरू केली आहे. नुकतेच सोलापुरात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे यांनी महाविकास आघाडीची बैठक घेऊन महापालिका निवडणूक एकत्रित लढण्याची घोषणा केली आहे. दरम्यान, काँग्रेसचे माजी स्थायी समिती सभापती रियाज हुंडेकरी यांनी आपला 18 नंबर प्रभाग सोडून शेजारच्या 21 नंबर प्रभागात जाण्याचा निर्णय घेतला असून त्यांनी आपला इच्छुक उमेदवारी अर्ज अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे दाखल केला. सोबतीला अनुसूचित जाती महिलेतून माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे यांची कन्या प्रतीक्षा निकाळजे, सर्वसाधारण महिलेतून भीमाशंकर टेकाळे यांची सून किरण शीतलकुमार टेकाळे, तर सर्वसाधारण जागेसाठी उद्धव ठाकरे शिवसेनेतून एक उमेदवार येणार असल्याचे सांगण्यात आले. यापूर्वी 2017च्या महापालिका निवडणुकीमध्ये रियाज हुंडेकरी हे प्रभाग 18मधून चारच्या पॅनलमध्ये एकमेव निवडून आले होते. बाकी उर्वरित तीन भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून आले. पण यावेळी मात्र निकाळजे यांनी प्रभाग बदलून आता शेजारच्या 21 नंबरमध्ये गेले आहेत. प्रभाग 21मध्ये रियाज हुंडेकरी, प्रवीण निकाळजे आणि भीमाशंकर टेकाळे हे एकत्र आल्याने पॅनल मजबूत झाल्याचे पाहायला मिळते. सर्वसाधारण जागेसाठी लिंगायत समाजातून उमेदवार आल्यास काँग्रेससाठी वातावरण चांगले राहील, असे कार्यकर्त्यांमधून चर्चा आहे.
टेकाळे ऐसा प्रभाग 21 से जो है, आज हमारे अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे, इनके पास जो है प्रभाग 21 से हमने फॉर्म भरा हुआ है और अभी एक चौथा कैंडिडेट जो है अलायंस में हमारे चेतन भाऊ नरोटे साहब जो है देखेंगे. ऐसा हमारा एक शिवसेना उद्धव साहब ठाकरे, इनके अलायंस में एक सीट हमको आएंगे, तो ऐसा मिला के जो है तकरीबन प्रभाग 21 का एक हमारा चार का पैनल हो जाएगा और अल्लाह का एहसान रहेगा और हमारे शिंदे साहब और प्रणीतिताई शिंदे जी की दुआ और हमारे चेतन भाऊ और हमारे सभी कांग्रेस लोगों का जो है हमको साथ रहेगा. हम सब लोगों से ये विनंती करते हैं कि प्रभाग 21 में जो भी जात के, जो हर एक कास्ट के लोगों से हमारी एक विनंती है कि हमारे इस कांग्रेस को पैनल को जो है ना जिता के हमारी कांग्रेस की एक ताकत बढ़ाए, ऐसे हमारे सभी लोगों से मैं विनंती करता हूँ.